हा आपला एक तारखेला टोकन केलेला चार बाय एक वरचा कापूस लागवडीचा प्लॉट आहे आणि याची आपण टोकन केलेली होती. आणि अशा प्रकारे याची आता उगवण झालेली आहे. अशा प्रकारे आता आपली पूर्ण उगवण हे या ठिकाणी या ठिकाणी झालेले आहे आणि चांगल्या प्रकारे आता या ठिकाणी पूर्ण आपलं जर्मिनेशन झालेलं आहे. बघू शकता, ज्या शेतकऱ्यांनी tokan यंत्राद्वारे या ठिकाणी टोकन केलेले आहे त्यांच्यासाठी नंतर आपल्याला उगवण क्षमता ही खूप चांगली होते. तर शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भातला व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेलाच आहे आणि याची डिटेल लागवड करताना आपण या ठिकाणी लाईव्ह देखील घेतलेला होता. अशा प्रकारे आता ते झाडं झालेले आहेत. एक तारखेची लागवड आहे आणि नंतर आपण स्प्रिंकलरने पाणी दिले होतं आणि अशा प्रकारे आता हा आपला कापूस दिसत आहे. अतिशय चांगल्या प्रकारे उगवण क्षमता झालेली आहे आणि बघू शकता या ठिकाणी तण देखील उगवलेला आहे आणि चांगल्या प्रकारे आपला कापूस हा उगवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण tokan यंत्रामध्ये फिलिओचं tokan yantr वापरलेलं होतं आणि जे आपण या ठिकाणी रेघाट मारलेलं होतं, म्हणजे काही ठिकाणी त्याला काकर देखील म्हणतो, त्याच्या बाजूनं आपण tokan यंत्रानं सलग लागवड केलेली होती. तिच्या बाजूनं टोकन करण्याचा या ठिकाणी महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपण मागील दोन ते तीन वर्षापासून तशाच पद्धतीने टोकन करत आहोत आणि ऐन रेषेमध्ये न राग लागवड करता त्याच्या बाजूनं केल्यानंतर आपल्याला ती सरकीचं जी उगवण आहे ती अतिशय चांगल्या प्रमाणात होते आणि लवकर होते आणि त्यामुळं आपण अशा पद्धतीनंच टोकन करत आलेलो आहोत. आणि अशा प्रकारे आता उगवण झालेली आहे.
यामध्ये जी बियाणं वापरलेलं आहे त्याचा व्हिडिओ सविस्तर आहे. ज्या व्हरायट्या आपण वापरलेल्या आहेत त्याचा देखील आपण डिटेलमध्ये या ठिकाणी शेअर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि या ठिकाणी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरील आपण घेऊ शकता. आपल्या भागात काय कंडिशन आहे ते आपण कमेंट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरच या ठिकाणी पाऊस देखील येणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांची लागवड राहिली असेल त्यांनी पुढील आठवड्यामध्ये त्यांची देखील लागवड होईलच. विकी राठोड यांचा प्रश्न आलेला आहे, पाच बाय एक वर तूर आणि कापूस आंतरपीक घेऊ शकतो का? तर शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये लवकर येणारं आंतरपीक आपण घेऊ शकतो, जसं की मूग असेल, उडीद असेल, परंतु जास्त कालावधीची पिकं त्याच्यामध्ये घेऊ नये. जी असतात ती असते. परंतु त्यासाठी तासामधील मोठं घ्यावं लागतं आणि नियोजन देखील तितकंच पद्धतीनं काटकसरीनं असा निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा शकता.